ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला
सत्यशोधक साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या येणाऱ्या 104व्या जयंतीनिमित्त आज समाज कल्याण या सभागृहामध्ये समाजाची बैठक, वार्षिक बैठकीमध्ये मी खंडू प्रभाकर बनसोडे, माझी समाजाने सर्वानुमते एकमतानं मध्यवर्ती अध्यक्षपदी मला निवडून दिलं, मला मध्यवर्ती अध्यक्षपद दिलं, तरी येणारी जयंती मोठ्या थाटामाटात, मोठ्या जल्लोषात, मोठ्या उत्साहात, कुणाच्या कुठल्या समाजाच्या भावना न दुखवता सर्व समाजाला, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती शैक्षणिक, सामाजिक अनेक अनेक कार्यक्रम, उपक्रम राबवून ही जयंती फक्त नाचून नाही, नाचून तर करणारच आहे, पण वाचून पण कशी करता येईल त्याचा मी प्रयत्न करतो. एवढंच बोलतो आणि मी इथं थांबतो. क्रांतिकारी जय लहुजी.